नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संभाजी भागाराम कांबळे वय सत्तर वर्ष, राहणार फुलेनगर मुखेड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम उल्हासनगर नांदेड राहत आहेत. संभाजी यांनी आपल्या मुलाला काबाड कष्ट करून शिकवून मोठे केले आणि मुलानेच मायबापाला हकालून दिल्याने संभाजी कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जाऊन आत्मदहन करण्यासाठी निवेदन देण्यात आले. संभाजी भागाराम कांबळे यांच्या कुटुंबात दोन मुले व दोन मुली आहेत. त्यापैकी तिघांचे विवाह झाल्याचे असून शेवटच्या मुलाचे लग्न झाले नसल्याने त्याला दुकान लावून देऊन त्याचे पुनर्वसन करण्याचे ठरवले. मोठा मुलगा बालाजी संभाजी कांबळे यांच्या शिक्षणासाठी मुखेड येथे चर्म उद्योग करून संभाजीने प्रचंड काबाड कष्ट केले. उपाशी तापाशी राहून बालाजीच्या शिक्षणाला पैसा पुरवला. त्या शिक्षणात पात्रता आणि आमचे प्रयत्न प्रयत्नामुळेच बालाजी सुशिक्षित झाला आणि झेंडा चौक वाडी बुद्रुक नांदेड येथे पंधराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट विकत घेतला. हा प्लॉट माझ्या नावे करा, मी कर्ज काढून त्या प्लॉटवर घर बांधतो असे आश्वासन बालाजीने दिल्याने प्लॉट त्याच्या नावे करण्यात आला. प्लॉट घर बांधण्यासाठी बँक कर्ज देत नाही हे पाहून मुलगा बालाजी संभाजी कांबळे वय अडतीस वर्ष यांनी आई-वडिलांना लाथाबुक्कींनी मारहाण सुरू केल्याने संभाजी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेऊन आत्महत्या करण्याच्या परवानगीचे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे.
कलावती संभाजी कांबळे,
हं, हं.
नांदेडमध्ये उल्हासनगरमध्ये राहतात.
हं.
माझा मोठा मुलगा ग्रामसेवक, मी दुनियाचा अति लाड केलेला त्याचा,
हं. हं, हं.
तेवढं मी हातातल्या बोडासारखं त्याला जपले नाही, तेवढं इलाज करून दाखवले नाही, तेवढं खाया प्यायला घातले त्याला. तर त्यानं एवढं बैमान होऊन धिंगाणा करून टीव्ही फोडून काच फोडून म्हणजे अंगावर टाकला. सुनाला लाथा मारली, सुनालाच नवस करून सुनाला संसार लागू दे म्हणले मी. दोन महिन्यापासून माझ्या संग भांडण केली, मला घरातले कामं करायला लावली, लात मारून पायावर पाय सुजून टाकला माझा. काय अन्याय करावं काय नाही, तुम्हीच हे करा, तुम्ही कडक कारवाई करा. काय आमचं म्हणजे काम होईना झालं, धंदा होईना झाला, मला काही बाई लावून काम करावं लागते. आमचं आम्हाला काय आहे ते परत द्यावा त्यांनी, घराचे बारा लाख द्यावा, माझा मला फलाट द्यावा, सगळं द्यावा, मी बाई लावून काम करून घेईन.
मी संभाजी भागाराम कांबळे, उल्हासनगर, नांदेड, श्री अपार्टमेंट. माझा छो मोठा मुलगा बालाजी संभाजी कांबळे, ग्रामसेवक, ड्युटी अर्धापूर, पंचायत समिती अर्धापूर, येळेगाव.
त्यांनी आम्हाला मारहाण करून बा बा बावीस सहा दोन हजार चोवीसला मारहाण करून शिन्या घरातून सामान बांधण्याचा प्रयत्न केला. मी म्हणलो, सामान का बांधला? आमची काय वाट आहे? आम्हाला मार्ग दाखव, आम्हाला रस्ता दाखव. आम्हाला बोलून घेतला तिथं तू. अशा पद्धतीने विचारलं तर अंगावर येऊन मारहाण केला. शस्त्रधार कटरनं हा गळ्याला मारला तर हाताला ल- जखम झाली. पोलीस स्टेशनमध्ये, भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये <clears throat> गुन्हा दाखल केला त्याच्यावर. हो, तरी साहेबांनी काही मनावर घेतलं नाही. हेच कळकळीची विनंती आहे की साहेबांनी गुन्हा <clears throat> आणखी पैसे, माझा पलाट दोन हजार बाराला मी पलाट स्वतःच्या पैशाने घेऊन त्याच्या नाव हो बा म- नावाने केलो, बांधून देतो, मला नोकरी आहे, लोन उचलून बांधता, सगळं कुटुंब एका जागी राहूत मनुष्याने बांधकाम करतो, असं तसं मनुष्याने नावाने करून घेतला धोका देऊन.
माझे पैसे पंधरा लाख रुपये.
आणि का पलाट घेताना इथं श्री अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावर पंधरा लाख रुपये नगदी दिलो त्याला. अहो, गाडी घेताना पाच लाख रुपये दिलो, दवाखान्यात आठ लाख रुपये घातलो त्याला, कोरोना झालता, ऐकलं काय? अहो, आम्हाला सगळं बेघर करून टाकून दिला. सगळं घराकडलं काय होतं ते इकून याची भरती केल्या आणि सगळे कधी सामान पूर्ण घरामधलं घेऊन गेला. कांद्यापासून, वाटीपासून, गॅस सिलेंडरपासून काहीच ठेवला नाही. आम्हाला करून खायला सुद्धा नाही. आम्ही दोन दोन रुपये उपाशी आहोत आता. अहो, सगळे घेऊन गेला, ऐकलं का? हेच साहेबांनी, मेहरबान साहेबांनी एवढी आमची दखल घ्यावा, आम्हाला न्याय.